तुम्हाला सगळ्यांना ती दाखवू इच्छिते. माझं आज सिल्वर प्ले बटन आलेलं आहे यूट्यूबकडून आज. बघू शकता, स्वामींच्या कृपेने मला यूट्यूब बटन आज सिल्वर प्ले बटन भेटलेलं आहे. त्यांचं लेटर, माझ्या पोरीने लेटर बघा कसं केलं, बघू शकता. बॉक्स पण दाखवते तुम्हाला. कसं आहे माझं बटन नक्की सांगा मला कमेंट करून. Poonam Ahire. माझ्या पोरीला पण घ्यायचंय. Say hi. Hi. Say hi. मला कशाला, मग बटन कसं आहे ते नक्की सांगा मला कमेंट करून. Thank you so much.